नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Jejuri गडावर सोमवती यात्रेनिमित्त देवाची पालखी कऱ्हा स्नानासाठी जात असते. या सोहळ्याला जवळजवळ 3 लाख लोकांनी हजेरी लावली. या वर्षातील शेवटची सोमवती असल्यामुळे तसेच शनिवार, रविवार 31 डिसेंबर असा सुट्ट्यांचा योग जुळून आल्याने यात्रेला विविध भागातून भाविकांनी एकच गर्दी केली. मुख्य इनामदार यांच्या आदेशाने दुपारी 1 वाजता गडावरून पालखीचे प्रस्थान केले व सायंकाळी 6 वाजता देवाची अंघोळ होऊन पालखी गडाच्या दिशेने परतले. यावेळी खंदेकरी, मानकरी, गावकरी यांनी मोठ्या संख्येने सोहळ्यात सहभाग घेतला. तसेच जेजुरी पोलीस स्टेशनचे PI Sandeep Waghchaure व त्यांचे सहकारी यांच्या देखरेखीत यात्रा काळात कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. Praveen Aivale, 7 Star News, Jejuri.